ए ये ऐका.
आपल्या प्रमुख मागण्या दोन असणार आहेत. एक, कंपनीकडून परमनंट केलं जावं आणि दुसरी म्हणजे युनियन कर करा लागलेत त्या एकाच कारणावरनं ज्या चार कामगारांना बदली केलेत, मुद्दाम त्रास नाहक त्रास द्यायचं काम करायला लागल्यात, ह्या चार कामगारांना या कंपनीमध्ये घ्यावं. ही कंपनी सुरळीत चालावी, चांगली चालावी, कामगारांचं हित पाहावं आणि कंपनीचं हित पाहावं, या दोन्ही अनुषंगाने ही कंपनी चालायला पाहिजे. ह्या अनुषंगाने आपण अहिंसेच्या माध्यमातून, शांततेच्या माध्यमातून हे आंदोलन करायचं आहे.
पाठीमाग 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 माणसं बघा.
मित्रांनो, आपण लढा द्यायला लागलोय आपल्या हक्कासाठी, आपल्यावर अन्याय नाही व्हायला पाहिजे म्हणून आपण हा लढा द्यायला लागलोय. आपण सगळेजण एकजुटीनं राहून हा लढा साखळी उपोषणाच्या माध्यमातून इथं चालू करायचा आहे. येणाऱ्या भविष्यकाळात जर हे प्रशासन असू दे किंवा येथील मन ही अधिकारी मंडळी असू देत, दाद नाही घेतली तर ह्या आंदोलनाचा उद्रेक कलेक्टर ऑफिसमध्ये आपण करायचा आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये आंदोलन चालू असताना आपण आंदोलनाची पुढची रूपरेषा मग इथं काय करायचं आपण ठरवायचं आहे. आज बातमी सकाळी कळाली की बिहार हे काम दोन दिवस बंद केले होते, त्यांचं जेवण बंद केलं होतं. कुणाचं आणि कसं जेवण बंद करायचं हे आम्ही इथं ठरवतो. आज बिहारांना जो आज त्रास दिला जातोय त्या त्रासाला सुद्धा आपण त्या कामगारांना सुद्धा न्याय द्यायचा, आपण इथं बसून काम करायचं आहे. आता काही वेळानंतर कलेक्टर ऑफिसमधली काही प्रशासकीय मंडळी येणार आहेत, काही पत्रकार मंडळी येणार आहेत. आपण एकच लक्षात ठेवा, हे आंदोलन संयमाच्या माध्यमातून न्यायचं आहे आणि संयमाच्या माध्यमातून याला यश आणायचं आहे, एवढंच मी तुम्हाला विनंती करतो आणि आपण आत्तापासून ह्या आंदोलनाला सुरुवात करत आहोत असं मी जाहीर करतो.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराज की जय. जय सो.